मी पेपरला वाचतो, टीव्हीला बातम्या येतात, इथं आमचं कमी केलं, कमी कमी, अजिबात तसं झालेलं नाही.
आणि त्यामुळे अनुसूचित जाती अनुसूचित जमातीच्या
अनुसूचित जाती अनुसूचित जमातीच्या उपाययोजनेंना 40% वाढ आम्ही प्रस्तावित केलेली आहे.
तरतुदीमध्ये वाढ करण्याचा निर्णय वाचतो.
इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्गातील समाज, धनगर, अपंग, अल्पसंख्याक यासाठी देखील भरीव तरतूद अध्यक्ष महोदय आपण केलेली आहे.
अनुसूचित जाती अनुसूचित जमातीच्या 40% तर मागास जाती, भटक्या जमाती, प्रवर्गातील समाज, धनगर, अपंग या
मला सांगायचंय 24-25 मध्ये अध्यक्ष महोदय अनुसूचित जाती घटक कार्यक्रमासाठी 15,893 कोटी रुपये होते आणि 25-26 मध्ये लाडकी बहीण योजना त्याच्यातली वगळून 18,698 कोटी रुपयाची तरतूद आहे, म्हणजे वाढलेली आहे ह्याच्यामध्ये.
तरतूद अध्यक्ष महोदय केलेली आहे. मला सांगायचं आहे, 24-25 मध्ये अध्यक्ष महोदय अनुसूचित जाती कार्यक्रमासाठी 15,893 आणि 25
कारण नसताना त्याच्यात वाढ तर 18%, त्याच्यात सगळी मिळून बघितली तर 42%, अनुसूचित जमातीमध्ये 19% वाढ आहे ते लाडक्या बहिणीची यादी वगळून आणि सगळी धरून 40% वाढ आहे.
लाडकी बहीण योजना वगळून 18,600 वाढलेली, वाढ त्याच्यात
अध्यक्ष महोदय, आदिवासी उपाययोजनाच्या धर्तीवर 22 योजना आम्ही गोरई समाज आणि धनगर समाजाला त्या ठिकाणी देतोय.
अनुसूचित जमातीमध्ये 19% वाढ आहे, ते लाडकी बहिणीची यादी वगळून धरून 40% वाढ आहे.
दिव्यांग व्यक्तींच्यासाठी आम्ही 1526 कोटी रुपयाची तरतूद त्या ठिकाणी केलेली आहे.
अध्यक्ष महोदय, आदिवासी उपाययोजनाच्या धर्तीवर 22 योजना आम्ही गोरख समाज समाजाला त्या ठिकाणी दिव्यांग व्यक्तींच्यासाठी
मी मगाशी जे सांगितलं की आम्ही राज्यांनी संकल्पना स्वीकारलेली आहे की समाजातला जो घटक गरीब आहे त्याला इतरांच्या बरोबर आणण्याचं काम करायचंय. या पद्धतीनं अध्यक्ष महोदय आम्ही पुढे चाललोय. यावेळेस लाडक्या बहिणीनं यांना इतकं सारखं लाडक्या बहिणीच्या बद्दल बोलत होते की अजून लाडकी बहीण यांच्या मनामध्ये अशी ठाण मांडून बसलेली आहे.
संकल्पना समाजातला जो गरीब त्याला इतरांच्या बरोबर आणण्याचं काम करायचं. अध्यक्ष महोदय, आम्ही लाडक्या बहिणींना त्यांना
आता ती लाडकी बहीण आमची आहे, त्याच्यामुळे तुम्ही दोडके झाला आणि तिकडे बसला.
बोलत होते की बहिणीच्या मनामध्ये ठाण मांडून बसले, ती लाडकी बहीण आमची आहे, त्यामुळे तुम्ही तोडके झाला.
त्यामध्ये समोरच्या बाकावरून कठोर उपाययोजना करा, लोकांना खुश करण्यासाठी आश्वासन देऊ नका. अध्यक्ष महोदय, आम्ही बघितलं ते गांडूळ असतं ना, गांडूळ ते इकडनं चालतं का तिकडनं चालतं कळतच नाही, ते दोन्ही बाजूनी चालतं असं सगळ्यांना वाटत असतं.
त्यामध्ये समोरच्या बाकावरून कठोर उपाययोजना करा, लोकांना खुश करण्यासाठी आश्वासन देऊ नका.
तसं काही जण सन्माननीय सदस्य दोन्ही बाजूनी बोलतात, दोन्ही बाजूनी बोलतात.
अध्यक्ष महोदय, आम्ही बघितलं ते गांडूळ इकडनं चालतं
अध्यक्ष महोदय, लाडक्या बहिणीच्या विषयी आम्हाला जी आपुलकी आहे, आदर आहे, याची आम्हाला जशी जाणीव आहे तशी आमच्या लाडक्या बहिणींना पण जाणीव आहे.
तसं काही जण दोन्ही बाजूनी बोलतो.
अध्यक्ष महोदय, काहींनी एका गोष्टीशी सहमत झालं पाहिजे, विशेषतः आमचे पटोले साहेब यांनी, आईनंतर जर सर्वात कोणी त्याग करत असेल तर ती बहीण असते, हे तर खरं आहे.
अध्यक्ष महोदय, लाडक्या बहिणीच्या विषयी आम्हाला जी आपुलकी आहे याची जाणीव तशा काहींनी एका
बापाचं पण प्रेम जास्तीत जास्त मुलीवर असतं पोरापेक्षा, आणि त्यामुळं भावावर तिची खूप माया असते.
सहमत झालं पाहिजे, विशेषतः आमचे पटोले साहेब यांनी आई नंतर सर्वात कोणी करत असेल
भाऊ कठीण परिस्थितीत असेल तर तिला त्याच्या काळजी असते आणि त्यामुळे ती कधी त्याच्या भावाला अडचणीत आणण्याची मागणी करत नाही.
तर खरं माझं पण प्रेम जास्तीत जास्त आणि त्यामुळं भावावर खूप माया असते
आता एकंदरीत आम्ही जे बजेटमध्ये सांगितलेलं आहे,
तर तिला त्याच्या काळजी असते आणि त्यामुळे ती त्याच्या भावाला अडचणीत आणण्याची मागणी करत नाही.
काय झालं, 5 वर्ष वडेट्टीवार साहेब, जाहीरनामा किती पुढच्या 5 वर्षाचा असतो ना, 5 वर्षाच्या करता आम्हाला 5 वर्षाकरता निवडून दिले, आम्ही हे देणार आहे.
एकंदरीत बजेटमध्ये सांगितलेलं आहे. काय झालं? पाच
आम्ही कधीच कोणी नाही म्हणलं नाही, मुख्यमंत्री नाही म्हणलं नाही, एकनाथ नाही म्हणलं नाही, आदिती नाही म्हणले नाही. तुम्ही तर कोर्टात गेला होता, काहीतरी म्हणले ते बंद करा.
आम्हाला
काही जण म्हणले चुनावी जुमला आहे. अहो, चुनावी जुमला असताना काल होळीला 3000 रुपये दिले, ही गोष्ट लक्षात ठेवा.
कधीच कुणी नाही एकदा नाही म्हणले नाही, गेला होता काहीतरी म्हणले ते बंद करा.
आणि मी सभागृहाला एक गोष्ट सांगू इच्छितो की एकंदरीत ही योजना आणत असताना अध्यक्ष महोदय 2 GR आहेत.
काही जण म्हणले चुनावी जुमला आहे. अहो, चुनावी जुमला असताना होळीला 3000 रुपये दिले, ही गोष्ट लक्षात ठेवा.
पहिला GR निघाला होता, नंतर आम्ही ते 60चं 65 केलं आणि दुसरा GR काढला.
आणि मी सभागृहात एक गोष्ट सांगू की एकंदरीत ही अध्यक्ष महोदय पहिला GR निघाला होता, नंतर 65 केलं.
त्या संदर्भामध्ये हे सरकार गरीब घटकाच्या करताय. अध्यक्ष महोदय, जी खुरपणीला जाणारी माझी महिला आहे, जी झाडू पोतना करणारी आहे, जी धुणं भांडी करणारी आहे, जी झोपडपट्टीमध्ये राहणारी आहे, जी दिवसभर काही भाजीपाला विकत घेऊन विकते आणि नंतर तिचं कुटुंब चालतं किंवा चूल पेटते, अशांच्या करता ही योजना आहे.
त्या संदर्भामध्ये हे सरकार गरीब घटकाच्या करता. अध्यक्ष महोदय, जी कुरपणीला महिला झाडू पोछा करणार, जी धुणं भांडी करणार, जी झोपडपट्टीमध्ये राहणारी, दिवसभर काही विकत घेऊन विकते आणि नंतर तिचं कुटुंब चालतं किंवा चूल पेटते, अशांच्या करता ही योजना आहे.
त्या संदर्भामध्ये आमच्या घाई गडबडीत काही जण, काही भगिनी ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे अशा काही लिस्टमध्ये आल्या, आम्ही त्यांना विनंती केलेली.
या संदर्भामध्ये काही गडबडी
मागं पंतप्रधानांनी पण ज्यांची परिस्थिती चांगली आहे त्यांनी उजाला गॅसचा फायदा घेऊ नये अशा पद्धतीने केलं.
आर्थिक परिस्थिती अशा काही
लाखो लोकांनी गॅस म्हणजे त्याचा फायदा घेतला नाही.
आल्या. आम्ही त्यांना विनंती केली, मागे पंतप्रधानांनी पण परिस्थिती चांगली आहे त्यांनी उजाला गॅसचा फायदा घेऊ नये अशा पद्धतीने केलं.
अध्यक्ष महोदय, त्या प्रकारे कधी कधी काही काही ठिकाणी थोडंसं झालेलं आहे, त्यामध्ये दिलेले पैसे कुणालाही परत घ्यायचे नाहीत.
लोकांनी गॅस
आम्ही कुठल्याही महिलेचे पैसे, भगिनीचे पैसे परत घेणार नाही.
त्या प्रकारे कधी कधी काही
ही योजना चालू ठेवणार आहे. या योजनेला जो निधी लागणार आहे तो त्या ठिकाणी देणार आहे.
त्या दिलेले पैसे कुणालाही परत घ्यायचे नाही.
परंतु ही योजना गरीब घटकातल्या महिलांच्या करता आहे, हे पण मी या उत्तराच्या निमित्तानं सभागृहाच्या मार्फत सर्वांना त्या ठिकाणी सांगू इच्छितो.
कुठल्याही महिलेचे पैसे, भगिनीचे पैसे परत देणार नाही. ही योजना चालू ठेवणार आहे. या योजनेला जो निधी लागणार आहे तो त्या ठिकाणी देणार आहे. परंतु ही घटकातल्या
कधी कधी योजना येते, परंतु त्याच्यामध्ये काही गोष्ट लक्षात आल्यानंतर काही आपण दुरुस्ती करतो.
या उत्तराच्या
आम्ही दुरुस्त करणार आहे, त्याच्यामध्ये बंद करणार नाही, त्याच्यात कुठेही गरीब महिलांच्यावर अन्याय करणार नाही.
आपण इच्छितो. कधी कधी योजना येते, परंतु त्याच्यामध्ये लक्षात आल्यानंतर
ज्याला गरज आहे त्यांना 100% आम्ही देणारच, त्याबद्दल तसोबर पण आम्ही कमी त्या ठिकाणी पडणार नाही.
दुरुस्त
आणि या योजनेच्या साठी पुरेसा निधी निश्चितपणे आम्ही देणार आहोत, हे विश्वास मी माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम बहिणींना या निमित्तानं देऊ इच्छितो.
अन्याय करणार त्याबद्दल पण आम्ही कमी त्या ठिकाणी पडणार नाही.
या योजनेचा वेगळा अर्थ जर आपण करायचं म्हटलं तर एक गोष्ट अध्यक्ष महोदय, काही काही योजना पुढे आल्यानंतर आम्हाला आठवतोय ही योजना ज्यावेळेस आम्ही दिली त्यावेळेस काही काही महिलांनी 1500 रुपयाचे ते
आणि या योजनेच्या साठी निश्चितपणे आम्ही देणार आहोत. हे विश्वास मी माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम बहिणींना या निमित्तानं देऊ. या योजनेचा वेगळा जर आपण करायचं म्हटलं तर एक गोष्ट अध्यक्षमध्ये काही काही पुढे आल्यानंतर आम्हाला आठवतोय, ही योजना ज्यावेळेस आम्ही दिली त्यावेळेस काही काही महिलांनी 1500 रुपयाचे
रक्षाबंधन राखीचं हे मटेरियल आणलं म्हणजे, आणि त्याच्या पक्क्या राख्या तयार केल्या आणि त्याच्यातनं काहींनी पैसे कमवले. त्या महिला आपण देवेंद्रजी जायचो त्यावेळेस भेटायच्या की आम्हाला 1,500चे मला 20,000 रुपये झाले, माझे 18,000 रुपये झाले. त्या पद्धतीनं अर्थमंत्री म्हणून मी
त्याच्यातनं काही पैसे कमवले.
त्या महिला आपण
अरे थांबा ना जरा, ऐका ना.
भेटायच्या की आम्हाला 1,500चे मला 20,000 रुपये झाले, माझे 18,000 रुपये झाले.
झाला ताई, तेच सांगतोय त्यांना. अर्थमंत्री म्हणून मी जेव्हा या योजनेकडे बघतो, यामधून राज्याच्या अर्थव्यवस्थेला भविष्यात काय मिळणार आहे याचा पण विचार मुख्यमंत्री आणि आम्ही सगळेजण करतोय.
मी जेव्हा योजने
त्याच्यामध्ये 1500 रुपये थेट रोख रक्कम भगिनीला मिळते. महिला सक्षमीकरणाचं एक मोठं पाऊल आहे.
राज्याच्या भविष्यात काय मिळणार आहे याचा विचार मुख्यमंत्री आणि आम्ही सगळेजण करतो.
परवाच विधान परिषदेमध्ये आमचे गटनेते प्रवीण दरेकरांनी एक घोषणा केली, लाडकी बहीण योजनेचं अकाउंट उघडणाऱ्या बहिणींना मुंबई बँक 10 ते 25 हजार रुपयाचं कर्ज देणार आहे आणि त्याला 1,500चा हप्ता, आपला जो हप्ता आधी ती त्यांना जाणार आहे तो त्यांनी त्या बँकेत भरायचा आणि त्यांना त्यांच्याप्रमाणे कुणाला 10,000, कुणाला 25,000.
त्याच्यामध्ये 1500 रुपये मिळते. महिला सक्षमीकरणाचं मोठं पाऊल आहे. परवा विधान परिषदेमध्ये आमचे गटनेते प्रवीण बहीण योजनेचं अकाउंट उघडणाऱ्या मुंबई 10 ते 25 हजार रुपयाचं
आणि राज्यात महिला आर्थिक विकास महामंडळासारखी संस्था आहे जिला सहकारी बँका
आणि त्यांना 1,500चा आपला जो हप्ता आहे की त्यांना त्या बँकेत आणि त्यांना त्यांच्याप्रमाणे कुणाला 1000, कुणाला.
आणि त्याच्यामध्ये आहेत. मी आपल्या सर्वांना एक नम्रतापूर्वक आवाहन करू इच्छितो की ज्या महिला छोटा मोठा व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांच्यासारखी लाडकी बहीण योजनेत जोडून कर्ज योजना तुम्ही काढा.
आणि राज्यात महिला आर्थिक विकास महामंडळात जिल्हा सहकारी बँका आणि त्याच्यामध्ये आहे. मी आपल्या सर्वांना एक नम्रतापूर्वक आव्हान
म्हणजे ही योजना केवळ मदतीची राहणार नाही, त्यामधून महिलांचं सक्षमीकरण करण्याच्या बाबतीत आणखी एक पाऊल त्या ठिकाणी पुढं टाकलं जाईल.
महिला छोटा सुरू करायचं आहे त्यांच्यासाठी लाडकी बहीण योजनेत जोडून कर्ज योजना काढा.
आणि माझ्या माहितीप्रमाणे नागपूरला, विदर्भात तशा पद्धतीनं नागपूरलाच केलं गेलेलं आहे.
योजना केवळ मदतीची राहणार नाही, त्यामधून महिलांचं सक्षमीकरण करण्याच्या बाबतीत आणखी एक पाऊल त्या ठिकाणी पुढे टाकलं जाईल.
कारण हा थोडा थोडका पैसा नाही अध्यक्ष महोदय, 45,000 कोटी रुपये आज महिलांच्या हातामध्ये जातात 12 महिन्यामध्ये.
आणि विदर्भात तशा पद्धतीनं नागपूरलाच केलं गेलेलं आहे.
आज तो पैसा कुठल्या तरी छोट्या मोठ्या दुकानात जातो, काही ना काही महिलांच्या हातामध्ये पैसा राहतो, टिकून राहतो, खर्च होत नाही आणि ते बरोबर बचत करतात.
कारण हा थोडा थोडका पैसा नाही. आज महिलांच्या हातामध्ये 12 महिने
कारण हा थोडा थोडका पैसा नाहीये.
कुठल्या तरी दुकानात जातो, काही महिलांच्या पैसा राहतो
या माध्यमातून आमचं हेच धोरण आहे की बहीण सक्षम होईल, तिच्या कुटुंबाला हातभार लागेल आणि पैसा राज्याच्या अर्थव्यवस्थेत येऊन अर्थव्यवस्थेला देखील छोटं मोठं त्या ठिकाणी योगदान मिळेल, हे पण मी अध्यक्ष महोदय सांगू इच्छितो.
आणि थोडा थोडका पैसा नाहीये. या माध्यमातून हेच धोरण आहे बहीण सक्षम होईल, तिच्या हातभार लागेल,
महसूल तुटीच्या बद्दल बरंच अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी बोललं गेलं.
व्यवस्थेत देखील त्या ठिकाणी योगदान मिळेल, हे पण मी अध्यक्ष सांगू इच्छितो.
महसूल तुटीबाबत सभागृहात चर्चा पण झाली. राज्याचं कर उत्पन्न कमी झालंय, महसूल तूट दिसते का? तसा अजिबात झालेलं नाहीये. कारण आपण आकडेवारी बघितली तर सातत्याने महसुलामध्ये वाढ झालेली त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल.
बरंच अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी बोललं गेलं. महसूल तुटीबाबत राज्याचं उत्पन्न कमी झालंय, महसूल तसा अजिबात
जीएसटी आल्यापासून अध्यक्ष महोदय आपले करदाते वाढले.
कारण आपण
येणाऱ्या 2 वर्षात आणखी करदाते वाढतील आणि त्यामधून उत्पन्न वाढेल.
महसुलामध्ये पाहायला मिळेल.
मला सभागृहाला सांगायचंय, 24-25 मध्ये 3,28,000 कोटी एवढा GST, SGST, CGST, IGST जमा केला होता.
त्याच्यामध्ये आपले करदाते वाढले. येणाऱ्या 2 वर्षात करदाते वाढतील आणि त्यामधून उत्पन्न वाढेल.
मागील वर्षाच्या तुलनेने त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे 12%.
मला सांगायचं, 24-25 मध्ये 3,28,000 कोटी एवढा
महाराष्ट्रात जमा होणारी देश पातळीचा जीएसटीचा वाटा हा देशात जेवढा जीएसटी गोळा होतो त्याचा 16% जीएसटी एकट्या महाराष्ट्रात गोळा होतो.
IGST जमा केला होता. मागील वर्षाच्या वाढ झालेली.
आणि हे फार महत्वाचं आहे. 24-25 मध्ये आपण 95.20% महसूल जमा केला.
महाराष्ट्राला होणारी फडणवीसचा जीएसटीचा वाटा केंद्राच्या जीएसटी जेव्हा होतो त्याचा 16% एकट्या महाराष्ट्रात.
अध्यक्ष महोदय, यावेळेस आम्ही टार्गेट ठेवलेलं आहे 25-26 मध्ये 100% महसूल जमा कसा होईल आणि तोच करण्याच्या करता आम्ही नियोजनबद्ध पद्धतीनं त्या ठिकाणी कामाला लागलेलो आहे.
आणि हे फार महत्वाचं आहे. 24-25 मध्ये आपण 95.20% अध्यक्ष आम्ही टार्गेट ठेवलेलं आहे 25-26 100% महसूल जमा कसा होईल आणि
मला या निमित्तानं सभागृहाला सांगायचं आहे की मागील 15 वर्षात साधारण महसुली तुटीची टक्केवारी ही 1 टक्क्याच्या आतच आपली राहिलेली आहे.
नियोजनबद्ध त्या ठिकाणी कामाला त्या निमित्तानं
त्याच्यामध्ये 14-15, अध्यक्ष महोदय, जर तुम्ही बघितलं ज्यावेळेस निवडणुकीचा काळ होता त्यावेळेस आता 14-15 मध्ये 17,79,138 स्थूल राज्याचं उत्पन्न होतं.
सांगायचं आहे की 15 वर्षात साधारण महसूल तुटीची टक्केवारी त्याच्यामध्ये 14-15 जर तुम्ही बघितलं
ते आता त्यावेळेस महसुली तूट 12,138 कोटीची होती, म्हणजे 0.68%.
काळ होता त्यावेळेस आता 14-15 17,79,138 राज्याचं उत्पन्न होतं.
पुन्हा 19-20 मध्ये तसंच झालं, स्थूल उत्पन्न झालं 26,56,000चं आणि तूट झाली 17,000ची, 0.64.
ते आता 12,100 कोटीची होती, 0.68%.
आपण करोनामध्ये 26,56,000चं स्थूल उत्पन्न होतं, सॉरी 26,10,000चं, आणि तूट होती 1.58ची, 41,000 कोटीची.
पुन्हा 19 मध्ये तसंच झालं, स्थूल उत्पन्न तूट झाली 17,000. आपण करोनामध्ये 25,56,000 उत्पन्न होतं, सॉरी 26,10,000चं आणि तूट होती 1.58, 41,000.
अध्यक्ष महोदय, आता हे सांगतायत ना, 49,39,355 कोटी रुपये आपलं स्थूल उत्पन्न आहे. तूट त्या तुलनेत फक्त 45,891 आहे.
अध्यक्ष महोदय काही सांगतायत 50,40,300
त्याच्यामुळं आपली आर्थिक आपण शिस्त यावेळेसचा अर्थसंकल्प मांडत असताना आम्ही आर्थिक शिस्त लावण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि 1 टक्क्याच्या आत ठेवलेलं आहे.
त्या तुलनेत
तुम्ही जर टक्केवारीचं बघितलं तर जयंतराव, तुम्ही हसू नका, तुम्ही हे हसण्याचे दिवस नाही, हे समजून घेण्याचे दिवस आहेत.
आपली आर्थिक प्रयत्न केलेला आहे आणि 1 टक्क्याच्या आत ठेवलेला आहे.
त्याच्यामुळं 49,39,355 आपलं स्थूल उत्पन्न असताना 45,000 महसुली तूट होती.
जयंतराव, तुम्ही समजून घेण्याचे दिवस
त्याच्यामध्ये साधारण 0.93 हे त्याच्यामध्ये आलेली आहे. महसुली तुटीची जी कारणं आहेत ती राज्य कोषीय तुटीच्या साठी सुद्धा आहेत.
39,355 असताना 45,000 होती, त्याच्यामध्ये साधारण
आपण एकंदरीत FRBM norms मर्यादित आहोत. आपल्याला ज्या नॉर्म्स ठरवून दिलेले आहेत, कुठेही नॉर्म्स अध्यक्ष महोदय आजपर्यंत या राज्यांनी मोडलेले नाही.
महसुली कारण आहे.
25-26 मध्ये अंदाजित राजकोषीय तूट 1,36,235 कोटी रुपये आहे.
एकंदरीत FRBM norms मर्यादित आपल्याला ज्या नॉर्म्स ठरवून दिलेले आहेत तरी अध्यक्ष महोदय मोडलेले नाहीत.
ती 2.76% म्हणजे 3 टक्क्याच्या आतमध्ये. आणि मी सभागृहाला सांगू इच्छितो, ओरिसा, महाराष्ट्र आणि गुजरात हे तीनच राज्य या 3 टक्क्याच्या आतमध्ये आहेत.
25-26 मध्ये 1,0225 ही 2.74% म्हणजे 3 टक्क्याच्या आत.
बाकी सगळे 4%, 3.5%, 5% कसे पण आहेत.
आणि सभागृहाला इच्छितो,
म्हणजे आणि तिन्ही राज्य साधारण आपल्या केंद्रीय आपले पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली काम करणारी राज्य.
गुजरात तीनच राज्य या 3 टक्क्याच्या आतमध्ये, 4%, 3.5%, 5% कसे पण आहेत.
म्हणजे राज्य
गुजरात घ्या, महाराष्ट्र घ्या आणि त्या ठिकाणी ओरिसा त्या ठिकाणी घ्या.
आपल्या केंद्रीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या
अध्यक्ष महोदय, एकंदरीतच हे ज्यावेळेस आपण करतो, मागील काही वर्षाची स्थिती आपण बघितली तर अर्थसंकल्प हा सातत्याने तुटीचा त्या ठिकाणी असतो.
आणि महोदय,
या अर्थसंकल्पात पण मी 45,000 तूट दाखवलेली हे मी नाकारत नाही, परंतु नवीन योजनांच्यासाठी अर्थसंकल्पात तरतूद न करता पुरवणी मागण्यांकडून तरतूद करण्याचा पर्याय आमच्याकडे आहे आणि पुरवणी मागण्यावर संपूर्ण न राहता अर्थसंकल्पातच भरीव तरतूद करण्याचा पर्याय आम्ही यावेळेस स्वीकारलेला आहे.
आपण करतो मागील काही वर्षाची स्थिती आपण बघितली तर अर्थसंकल्प त्या ठिकाणी पण मी हे मी नाकारत नाही, परंतु नवीन योजनांच्यासाठी
कारण मागं एवढ्या पुरवणी मागण्या व्हायच्या आणि मग सगळे म्हणायचे की हे काय असं असलं तरी अध्यक्ष महोदय, राज्य उत्पन्नाच्या स्थूल राज्यकोषीय तूट स्थूल उत्पन्नाच्या 3% मर्यादेत ठेवण्यात आमचं सरकार त्या ठिकाणी यशस्वी झालेलं आहे आणि ही पण दक्षता आम्ही त्या बाबतीमध्ये घेतोय, हे पण मला सभागृहाला सांगायचं आहे.
करण्याचा पर्याय आमच्याकडे आहे. करण्याचा पर्याय मी यावेळी एक आहे असलं तरी अध्यक्ष राज्य उत्पन्नाच्या राज्यकोषीय
अध्यक्ष महोदय, काही सन्माननीय सदस्य म्हणतील तूट कमी करण्याच्या करता तुमचं काय चाललंय?
मर्यादित त्या ठिकाणी यशस्वी झालेला आहे.
मी तुटीचं समर्थन करतोय असा अर्थ कृपा करून सभासदांनी त्या ठिकाणी काढू नये.
ही पण आम्ही त्या हे पण मला सांगायचं आहे.
मागील 10 वर्षात राज्यकोषीय आणि महसुली तुटीचा अर्थसंकल्प मांडला गेलेला आहे.
अध्यक्ष महोदय, काही सन्मान्य
काही वर्ष अपवाद आहे, मी नाही म्हणत नाही.
असा
महसुली तूट कमी करण्यासाठी दोन पर्याय असतात.
त्या ठिकाणी काढू नये.
एक तर तुम्हाला तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ केली पाहिजे आणि अनुत्पादन खर्चामध्ये त्या ठिकाणी कपात केली पाहिजे.
10 वर्षात राज्यकोषीय महसुली तुटीचा अर्थसंकल्प मांडला गेला. काही अपवाद आहे, नाही म्हणत नाही.
उत्पादनामध्ये वाढ करण्याचा प्रयत्न केले तर गरिबांचा खिसा त्या ठिकाणी कापला जाईल.
दोन पर्याय असतात. एक तर वाढ केली पाहिजे,
काय उत्पन्न अशी ओरड त्या ठिकाणी होते. कारण मुद्रांक शुल्क, रेडी रेकनरचा बाबत याच अधिवेशनात लक्षवेधी आणली, त्याच्या उत्पन्न वाढीला अध्यक्षामध्ये मर्यादा आहे.
अनुत्पादन त्या ठिकाणी उत्पादनामध्ये वाढ केले तर कापला जाईल.
आम्हाला जनतेला जास्त त्रास न देता आमचं उत्पन्न कसं वाढेल, काही ठिकाणी लिकेजेस असतील ते लिकेजेस कसे कमी होतील आणि कर चुकवेगिरी करतात त्यांना सगळ्यांना कराच्या प्रक्रियेमध्ये कसं आणता येईल.
त्या ठिकाणी होते. कारण मुद्रांक शुल्क रेडी रेकनरचा बाबत या अधिवेशनात लक्षवेधी आणली, त्याच्या उत्पन्न वाढीला मर्यादा आहेत. आम्हाला जनतेला जास्त त्रास आमचं वाढेल.
या राज्यात सर्व क्षेत्रात विकासाची कामं आहेत.
काही ठिकाणी लिकेजेस
महाकाय प्रकल्प त्या ठिकाणी आपण करतोय. विकास चक्राला गती देण्यात मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी करावी लागते.
चुकवेगिरी करतात सगळ्यांना कराच्या प्रक्रियेमध्ये कसं आणता येईल.
राज्याच्या चांगल्या भविष्यासाठी नॉर्म्स मर्यादेत राहून या आव्हानांचं सरकार यशस्वीपणे त्या ठिकाणी सामना करतंय.
राज्यात सर्व क्षेत्रात विकासाची
तेवढी ताकद आपल्या राज्य सरकारच्या अर्थव्यवस्थेमध्ये आहे.
करावी लागते. आपण भाषणामध्ये बरंच काही सांगितलं.
त्याच्यामध्ये आम्ही संत तुकाराम महाराजांना विसरलो नाही, एकनाथ महाराजांना त्या ठिकाणी विसरलो नाही, एकनाथराव शिंदेंना पण आम्ही विसरलेलो नाहीये. हे सगळेजण तुम्हाला मी सांगतो, कालच जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या नावाचा पुरस्कार आमच्या एकनाथराव शिंदे साहेबांना त्या ठिकाणी मिळालेला आहे.
त्याच्यामध्ये विसरलो नाही.
असे आमचे एकनाथराव शिंदे आणि खरं तर
हे सगळे तुम्हाला मी सांगतो, कालच जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या नावाचा
त्या संस्थांनी दिला पुरस्कार, कोण देतो तेही विसरला का हो इतक्या कमी दिवसात? देव संस्थांनी.
आणि खरं तर
त्याच्यामध्ये आणखीन बऱ्याच काही गोष्टी आहेत अध्यक्ष महोदय, परंतु अहिल्यादेवींचं सांगितलं, सभागृहातच सांगितलं, स्वतः राम शिंदे साहेब त्याच्यामध्ये लक्ष घालतायत, राम शिंदे सांगतील तशा प्रकारे सगळं काम चालतं.
त्या संस्थेने दिला पुरस्कार कोण देतो तेही विसरला का? देव
सभापती महोदय, म्हणजे ते सभापती महोदय, अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये मी जयंतराव तुम्हाला आवडतात म्हणून संत तुकारामांचा तुम्ही सारखा उल्लेख केला.
सांगितलं राम शिंदे लक्ष घालतायत, राम
मी दोनच ओळी ऐकवतो.
सभापती महोदय, म्हणजे ते सभापती महोदय, त्याच्यामध्ये
ज्याची खरी सेवा नाही भय त्याच्या जीवा, ज्याची खरी सेवा नाही भय त्याच्या जीवा, असं संत तुकारामांचे विचार आहेत.
मी जयंतराव तुम्हाला आवडतात म्हणून संत उल्लेख केला.
आमची सेवा करण्याची वृत्ती खरी आहे, त्यामुळं निर्भयाने आमची वाटचाल त्या ठिकाणी सुरू आहे.
ज्याची सेवा ज्याची खरी सेवा नाही भय,
वस्तुस्थिती स्वीकारून राज्याला विकासाच्या दृष्टीनं पुढे नेण्याचा प्रयत्न आमचा मनापासूनचा आहे.
ची सेवा करण्याची वृत्ती
जी आश्वासनं पूर्ण करता येतील, सांगितलं बापू, सांगितलं ना.
निर्भयाने आमची सुरू आहे. राज्याला विकासाच्या दृष्टीनं
अहो, पुण्याचाच पुण्याकरता जो विमानतळ करायचा आहे, उद्याची 50-100 वर्ष डोळ्यासमोर ठेवून त्या विमानतळाची जागा केंद्र सरकारच्या विभागाने फायनल केलेली आहे.
करता येईल. पुण्याकरता विमानतळ करायचा उद्याची 50-100 वर्ष
तिथं विमानतळ जेवढा जलद गतीनं पूर्ण करता येईल तो करण्याचा महायुतीचे सरकारचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांच्या मंत्रिमंडळाचा मानस आहे.
त्या विमानतळाची जागा केंद्र सरकारच्या विभागाने फायनल केलेली आहे. तिथं विमानतळ जलद गतीनं पूर्ण करता येईल तो करण्याचा महायुतीचे सरकारचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांच्या मंत्रिमंडळाचा मानस आहे.
त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय, एकंदरीतच योजना वगैरे बंद करणार वगैरे असं काही आम्ही त्या ठिकाणी होऊन देणार नाही. ज्या योजना चालू ठेवणं गरजेचं आहे ते त्या ठिकाणी आम्ही करणारच.
तिथं विमानतळ त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय, एकंदरीतच योजना वगैरे बंद करणार वगैरे असं काही आम्ही त्या ठिकाणी होऊन देणार नाही.
भास्करराव, तुम्ही सुरुवातीला भाषणात वृक्षदादा आता रसिक झालेत असं माझं त्या ठिकाणी कौतुक केलेलं आहे, परंतु माझ्या डोळ्यावर झापडं नसून माझा व्यापक दृष्टिकोन आहे हे आपण लक्षामध्ये ठेवा.
ज्या योजना चालू ठेवणं गरजेचं आहे ते त्या ठिकाणी करणार. भास्करराव, तुम्ही सुरुवातीला भाषणात वृक्षदादा आता झाले असं माझं त्या ठिकाणी कौतुक केलेलं आहे, परंतु माझ्या डोळ्यावर झापड माझा व्यापक दृष्टिकोन आहे आपण लक्षात ठेवा.
त्याच्यामध्ये स्वच्छ कोकण, कोकणचा अर्थसंकल्प ते एकत्रित मांडण्याच्या करता या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्याचा आम्ही साकल्याने विचार करतोय. त्याबद्दल आपण काही काळजी करू नका.
त्याच्यामध्ये कोकणचा एकत्रित मांडण्याच्या करता या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्याचा आम्ही साकल्याने विचार करतोय.
कोकणला जेवढं देता येईल तेवढं देण्याचा आम्ही मनापासूनचा प्रयत्न त्या ठिकाणी करू, कारण कोकणनी आम्हाला भरभरून दिलेला आहे. मला वाटतं सन्मान्य सदस्य भास्करराव सोडले तर सर्व सन्मान्य सदस्य महायुतीचेच त्या भागात निवडून आलेले सगळे.
त्याबद्दल आपण काही काळजी करू नका. कोकणला जेवढं देता येईल तेवढं देण्याचा आम्ही मनापासूनचा प्रयत्न त्या ठिकाणी करू, कारण कोकणनी आम्हाला भरभरून दिलेला आहे.
हा, तर त्याच्यामुळं आम्ही म्हणजे निवडून आले म्हणून नाही, राज्याला मी नेहमीच सांगतो की कोकणला इतर भागाला मिळतं तसं कोकणला दिलं जात नाही.
मला वाटतं सदस्य भास्करराव सोडले तर सर्व सन्मान्य सदस्य
इतर भागाला सोयाबीनला मिळतं, कापसाला मिळतं, अनेक गोष्टीला त्या ठिकाणी मिळतं.
तर त्याच्यामुळं आम्ही म्हणजे निवडून आले म्हणून नाही, राज्याला
त्याच्यामुळं आपण अनेक सन्माननीय सदस्यांनी ह्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये एवढंच मी सांगेन, राज्याच्या विकासासाठी पाठीशी असल्यानं तुम्ही सगळेजण एक आम्हाला नवीन ऊर्जा मिळते.
इतर भागाला मिळतं तसं कोकणला दिलं जात नाही. इतर भागाला सोयाबीनला मिळतं, कापसाला मिळतं.
अथक प्रयत्नांनी आपण सर्वांचं सहकार्य घेऊन महाराष्ट्राला विकासाच्या शिखरावर त्या ठिकाणी नेण्याचा आमचा सगळ्यांचा निश्चितपणे प्रयत्न आहे आणि नक्कीच तो पूर्ती जाईल याबद्दल मला अजिबात शंका नाहीये. त्याच्या संदर्भामध्ये तमन्ना सच है तो रास्ते निकल आते हैं, तमन्ना सच है तो रास्ते निकल आते हैं, तमन्ना झूठ है तो बहाने निकल आते हैं. तमन्ना झूठ है तो बहाने निकल आते हैं. आमची तमन्ना म्हणजे इच्छा खरी आहे, त्यामुळं यातून आम्ही नक्कीच मार्ग काढू त्या आणि विकास चक्राला गती त्या ठिकाणी देऊ. आम्ही यशस्वी होऊ, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येऊन देणार नाही, हे मी सभागृहाला या चर्चेच्या उत्तराच्या निमित्तानं सांगू इच्छितो. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये ज्या अपेक्षेने महाराष्ट्रातल्या जनतेने महायुतीच्या सरकारला प्रचंड बहुमताने निवडून दिलेलं आहे, त्या विश्वासाला अध्यक्ष महोदय आम्ही कदापि तडा जाऊन देणार नाही. त्यांना कुठेही आम्ही अंतर त्यांच्यात आणि आमच्यात पडू देणार नाही. वाटेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल, परंतु आम्ही त्यांच्यातलं आणि आमच्यातलं अंतर हे अतिशय कमी जे निवडणुकीच्या काळात होतं तेच प्रत्येक निवडणुकीच्या काळात राहील, अशा प्रकारचा प्रयत्न आमचा राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.